हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. inspector manju या मालिकेचा एक नवीन प्रोमो नुकताच आपल्यासमोर आलाय आणि याच नवीन प्रोमोनुसार मंडळी आपल्याला असं वाटतंय की सत्या आणि मंजू यांच्यामधला जो दुरावा होता हा आता आणखीन वाढणार आहे. कारण तात्या साहेबांनी जे बयान दिलेलं आहे त्याच्यानुसार मंजूचा सत्याबद्दलचा जो काही गैरसमज होता तो गैरसमज आता आणखीन वाढणार असल्याची शक्यता आहे. पण मंजू सगळा तपास करूनच जे काही करायचंय ते करणार एवढं मात्र नक्की. इकडे मंजू तात्यासाहेबांना विचारत असते. तात्यासाहेब जेलमध्येच बसलेले असतात आणि विचार करत असतात. त्यामुळे मंजू त्यांच्याजवळ जाते आणि विचारते की नक्की त्या दिवशी काय घडलं होतं. त्यावर तात्यासाहेब स्पष्टपणे सांगून देतात की त्या दिवशी घात घडला होता आणि घातपात झालाय असं स्पष्टपणे सांगितल्यानंतर मंजू त्यांना थेटपणे विचारते की नक्की हे सगळं कोणी केलंय, कारण सत्याबद्दल आता तिच्या मनात थोडंसं प्रेम फुलत असतंय, त्याचबरोबर गैरसमज देखील कमी होत असतो. पण आता जे तात्यासाहेब तिला सांगणार आहेत त्यामुळे सत्याबद्दलचा विश्वास तसाच राहील की अजून ढळेल हे सांगता येणार नाही. शेवटी ते घातपात करणारा नक्की कोण आहे असं मंजूनं प्रश्न विचारल्यावर तात्यासाहेब फटकन सांगतात की सत्यजित सुर्वे. त्यांना सगळ्या जुन्या गोष्टी आठवत असतात आणि माझ्या बायकोला आणि माझ्या मुलाला जाळून राख केलं आणि त्यांना मारण्याचा प्रयत्न केला आणि हे सगळं एकाच व्यक्तीने केलंय, तो म्हणजे सत्यजित सुर्वे, हे स्पष्टपणे तो मंजूला सांगतो. तात्यासाहेब इथे खूप भावूक झालेला आपल्याला बघायला मिळतोय आणि त्याचबरोबर मंजू देखील त्याच्या त्या एक्सप्रेशन्सला आणि त्या भावूकपणाला फसते आणि त्याचबरोबर जे तात्यासाहेबांनी बोललंय ते सगळ्या गोष्टी ती समजून घेण्याचा प्रयत्न करत असते. त्याला कठोर ते कठोर तुम्ही शिक्षा द्या असं तात्यासाहेबांचं म्हणणं असतं. पण आता मंजू याच्या मुळाशी जाणार का? आणि पुन्हा एकदा सत्या आणि मंजूमध्ये जे प्रेम फुलत होतं, जो गैरसमज कमी होत होता तो आता या स्टेटमेंटमुळे पुन्हा वाढणार का हे पाहणं तेवढंच रंजक ठरणार आहे. अशाच अपडेटसाठी मित्रांनो आजच आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत काळजी घ्या.